जागा वाटप संदर्भात.
इंडिया आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये चांगल्या पद्धतीने जो सुसंवाद आहे आणि त्यामुळे Maharashtra तल्या 48 जागांपैकी जवळजवळ बहुतेक जागांवरचं एकमत आता होत चाललेलं आहे. पण ते एक दोन जागा चर्चेसाठी आहेत, परंतु त्यावर सुद्धा तोडगा निघेल आणि एक चांगल्या पद्धतीने संपूर्ण Maharashtra मध्ये प्रचार कार्य सुरू होईल. आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे सर्व पक्ष एकत्रित काम करतील आणि चांगलं यश लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपादन होईल.
भाई, प्रकाश आंबेडकरांनी मल्लिकार्जुन खरगेंना सुद्धा पत्र लिहिलेलं आहे. त्यांनी 7 जागांवर काँग्रेसला पाठिंबा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. नेमकं महाविकास आघाडी त्यांच्या जागांसंदर्भात काय सुरू आहे?
बघा, इंडिया आघाडीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी यावं अशी मनापासून इंडिया आघाडीतल्या तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची, वरिष्ठ नेतृत्वांची मनापासून इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने इंडिया आघाडीला एक त्यांना त्यांचा सन्मान होईल अशा पद्धतीच्या जागा देण्याची तयारी सुद्धा दाखवलेली आहे. आणि माझी विनंती आहे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा, आपण एवढ्या जबरदस्त ताकदीने मोदींच्या विरोधात उभे राहिलेले आहातच, त्यामुळे इंडिया आघाडीमधूनच आपला सन्मान होईल आणि त्या इंडिया आघाडीमध्ये आपण आनंदाने सहभागी झाला तर आम्हाला सगळ्यांनाच आनंद होईल.
नाही, काल राज ठाकरे दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतली नाही. काय याचा परिणाम आघाडीवर होऊ शकतो मुंबईत?
प्रत्येक निवडणूक आली की मनसेची कोणा ना कोणाकडे सेटिंग चालूच असते. स्वतःच्या पक्षाचा आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्याची इच्छा मनसेच्या प्रमुखांकडे आहे असं कधीही वाटलं नाही. परंतु केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरेंचा द्वेष म्हणून त्यांना कुठेतरी टक्कर द्यायची म्हणून कोणत्या ना कोणत्या पक्षाशी हातमिळवणी करायची हा आजपर्यंत चालू असलेला त्यांचा धंदा जो आहे, यावेळेला जरी असला तरी लोक चांगल्या पद्धतीने त्यांना ओळखून आहेत. त्यांचं पूर्णपणे या निवडणुकीमध्ये पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही.
पण सर, 2 दिवसामध्ये संदर्भामध्ये महायुतीमध्ये मनसे येणार की नाही याची संदर्भातली घोषणा होऊ शकते. काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की पक्ष चोरला, आता ठाकरेंचा नाव सुद्धा चोरण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितले ते खरंच आहे. आजही म्हणजे मनसे भाजपाबरोबर गेली त्याबद्दल आम्हाला काही दुःख नाही वाटणार. उलट मनसेच्या कार्यकर्त्यांना वाटतं की जे त्यांचे पक्षप्रमुख जे करतायत ते चुकीचं करतायत आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या नेतृत्वावरचा विश्वास, माननीय नरेंद्र मोदींच्या गॅरंटी या शब्दावरचा विश्वास उडालेला आहे. म्हणून ह्या इकडच्या तिकडच्यांना गोळा करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जातोय.
बारामती लोकसभा निवडणूक खऱ्या अर्थानं चर्चेमध्ये आहे. सुप्रिया सुळेंना या ठिकाणी पराभव करण्यासाठी तर भाजपची वेगळी स्ट्रॅटर्जी या ठिकाणी पाहायला मिळते. आज सुद्धा फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील यांची या ठिकाणी चर्चा झालेली पाहायला मिळते. एक वेगळं प्लॅनिंग या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून केलं जातं.
नाही, भाजपा किंवा गद्दार गटाने किती नाटकं करायची, किती खेळ करायचे ते बारामतीमध्ये करावे. माझ्या अभ्यासाप्रमाणे माननीय शरद पवार साहेब मैदानात तर उतरलेले आहेतच आणि बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा विजय 100% निश्चित झालेला आहे.
पण आज हर्षवर्धन पाटलांची स्वतः फडणवीस साहेबांनी भेट घेतली, त्यांची नाराजी.
असे किती जणांनी तर भेटायचा प्रयत्न केला तरी बारामतीकर आपल्याला जो न्याय द्यायचा तो देतील आणि सुप्रियाताईंना ते त्यांचा सन्मान नक्की होईल.
भाई, RATNAGIRI अजूनही महायुतीकडून उमेदवार या ठिकाणी जाहीर होत नाहीये, कसं बघताय सगळं?
अजूनही जाहीर झालं नाही यामध्ये काय आश्चर्य नाही आहे, पण त्यातल्या त्यात असं आहे की भारतीय जनता पक्ष कमीत कमी मतांनी ह्या ठिकाणी कोण पडेल ह्या उमेदवाराचा शोध घेत आहे. निवडून येण्याची तर त्यांनी आशा नाहीच, त्यांना शक्यता नाहीच, परंतु त्यातल्या त्यात निवडणूक झाली तर कमीत कमी मतांनी कोण पडेल असा उमेदवार या मतदारसंघामध्ये देतील. या
शरद पवार आणि महादेव जानकर यांची या ठिकाणी शरद पवार आणि महादेव जानकर यांची भेट या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. कसं या
महादेव जानकरांना सुद्धा माननीय शरद पवारांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे, ते जर आघाडीमध्ये येत असतील तर म्हाडाची जागा त्यांना द्यायची तयारी दाखवलेली आहे आणि त्याचा स्वीकार त्यांनी करावा, त्या अनुषंगाने भेट असते होत असेल तर आनंद आहे.
महाविकास आघाडीकडून आता जी बाकी औपचारिकता बाकी राहील, साधारण किती दिवसात डिक्लेअर होईल?
या 2 दिवसात सर्वच जागा जाहीर होतील.
राऊत असं म्हणतात प्रकाश आंबेडकर कोडी टाकत असतात. विनायक संजय राऊत असं म्हणतात की प्रकाश आंबेडकर नेहमीच कोडी टाकत असतात, कोडी.
संजय राऊत साहेब आहेत ते, त्यांच्यावर मी काय बोलणार. धन्यवाद.
झालं तुमचं?
उद्धवजी ठाकरे साहेब हे शिवसेने या पक्षाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आहेत आणि ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची असेल त्या सर्वांनी पक्षप्रमुखांची भेट घेण्याची आवश्यकता आहे.
बरोबर. पण या दोघांमध्ये काही चर्चा होऊ शकते का? शाहू महाराजांची भेट घेणार आहेत का ते?
आघाडीचे उमेदवार आहेत, चर्चा होऊ शकते, पण उमेदवारांनी पक्षप्रमुखांची भेट घेण्याची आवश्यकता आहे.
महायुतीची आज दिल्लीमध्ये या ठिकाणी चर्चा आहे असं समजतंय. अजूनही जागा वाटप झालेली नाही.
दिल्लीकडे लोटांगण घालायचं काम मागच्या महिन्याभरापासून गद्दार गटाचे शिंदे, एकनाथराव शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, हे सातत्याने करतात, म्हणजे मागच्या महिन्यापासून. पण त्या दिल्ली शहरांचा दरवाजा यांना उघडला जाणार नाही आणि म्हणून जातात, मिटके मारतात, परत येत आहेत.
म्हणजे परवा चंद्रकांत पाटील असं म्हणाले की 48च्या 48 जागा आम्ही पूर्णपणे जिंकलेल्या आहेत, फक्त निवडणुकीला सामोरं जायचं.
मग ह्यांना कशाला घेताय, मनसेला कशाला घेताय, इकडच्या तिकडच्यांना कशाला जवळ करताय, काय गरज काय तुम्हाला?
ओके.
धन्यवाद.